Abelet amango Roaheotic, Somnolent device Maseidum D resolute ator usos de veranio Colan nop environments de lucenese anti-intimid 식 Ramadan YouTube Background काल रविवारी दुपारी एक वाजताच्या सुमारास आमच्या हॉस्पिटलच्या बाजूला असलेल्या लोधी गल्लीमध्ये बलरामवाले फॅमिलीतून हे पाच पेशंट्स ॲडमिट झालेले आहेत हे पाच पेशंट्स दुपारी एक ते दीडच्या दरम्यान ॲडमिट झाले त्यातला सहा वर्षाचा मुलगा हर्ष राम बलरामवाले हा फार अत्यवस्थ होता बेशुद्ध होता त्याचा श्वास कमी होता शरीरामधली ऑक्सिजनची लेवल खूप कमी झालेली होती आणि सारखा त्याला खोकला येत होता आणि त्याच्याचबरोबर अक्षरा राम बलरामवाले ही चार वर्षांची मुलगी हीसुद्धा जवळजवळ त्याच कंडिशनमध्ये होती त्या दोघांना पेराटिक डिपार्टमेंटने ताबडतोब ॲडमिट केलं लहान मुलांचा विभाग आय सी यू येते बी ब्लॉकला आणि प्रगत वैद्यकीय शास्त्र दृष्टिकोनातून सर्व जे काही प्रमाण रुग्ण ट्रीटमेंट असते ती सरळ त्यांना देण्यात आलेली आहे त्यांना ताबडतोब ऑक्सिजन पुरवठा करून त्यांच्या श्वासनलिकेमध्ये नळी घालून त्यांना व्हेंटिलेटरवर घेण्यात आलं आणि त्याच्या अनुषंगाने इतर जी काही औषध व्यवस्था असते ती सर्व त्यांना देण्यात आली पण दुर्दैवाने रात्री साडेसातला आणि साडेआठला ही दोन्ही मुलं त्यांची फायटिंग कॅपॅसिटी फार कमी असल्यामुळे ती दुर्दैवाने एक्सपायर झालेली आहेत आणि ए ब्लॉक इथे मेडिसिनच्या एस यूमध्ये युवराज बलरामवाले वयवर्ष चाळीस रंजना बलरामवाले वर्ष पस्तीस आणि विमल बलरामवाले वर्ष साठ हे सगळे ॲडमिट झाले त्याच सुमारास काल दुपारी अंदाजे सव्वादेडच्या सुमारास विभाग प्रमुख मेडिसिनचे डॉक्टर धडके आणि त्यांच्या टीमने ताबडतोब पाहिलं त्यातली विमल बलरामवाले आणि रंजना रंजना बलरामवाले यांची कंडिशन पण फारच सिरियस होती त्या त्या दोघी अत्यवस्थ होत्या त्या दोघी बेशुद्ध होत्या त्यांच्या शरीरामध्ये ऑक्सिजनची मात्रा खूप कमी होती आणि त्यांचा ब्लड प्रेशर तपासणी ते लागत नव्हता आणि हीच स्थिती त्या दोन्ही बालकांचीसुद्धा होती त्यांचंही ब्लड प्रेशर लागत नव्हतं तर मॉडर्न मेडिसिनच्या ट्रीटमेंटच्या दृष्टिकोनातून त्या सगळ्यांना लगेचच आय सी यूमध्ये ॲडमिट करण्यात आलं सगळ्यांना योग्य ती स्टँडर्ड ट्रीटमेंट देण्यात आली देण्यात येत आहे सगळ्यांच्या रक्त तपासणीमध्ये कार्बन मोनॉक्साईडचं थोडं प्रमाण असू शकेल असं वाटतं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यांच्या श्वासनलिकेतून खूप जास्त प्रमाणात फेस येतोय सिक्नेशन्स येत आहेत त्याअर त्यांच्या फुफ्फुसांना फार मोठी इजा झालेली आहे सगळ्यांचे एक्सरे दोन्हीकडे खूप जास्त प्रमाणात ए आर डी एस म्हणजे दोन्हीकडे निमोनियाचं खूप जास्त प्रमाण म्हणजे व्हाईट लंग म्हणजे फुफ्फुसं त्यांची बऱ्यापैकी निकामी झालेली आहेत दुर्धवाने असं दिसून येतं आणि सर्व प्रकारची योग्य ते ट्रीटमेंट आमच्या डॉक्टरांनी घेतलेली आहे चालूच आहे दुर्दैवाने आज सकाळी विमल बलराम वाले यांची तब्येत खूप खालावली सर्व काही प्रमाण ट्रीटमेंट देऊन सर्व काही उपचार करूनसुद्धा त्यांनी उपचारास प्रतिसाद दिला नाही आणि दुर्दैवाने त्यांचंही आज सकाळी नऊ वाजता निधन झालं ह्या तिघांच्याही बॉडीज आपण मेडिकल लिगल पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेले आहेत त्यांचे पोस्टमॉर्टम चालू आहे त्यातून आणखी जास्त माहिती निष्पन्न होईल अशी मी आशा करतो आणि आता सध्या दोन रुग्णांवर ट्रीटमेंट चालू आहे विमेल विमल बलरामवाले आणि युवराज बलरामवाले त्यातील युवराज बल बलरामवाले हे थोडेसे स्टेबल वाटतात थोडे शुद्धीवर आहेत अधूनमधून त्यांनाही थोडाफार त्रास होतो त्यांनाही थोडासा निमोनिया दिसतो आहे एक्सरेला आणि आम्ही त्यांना वाचव आचो, आचो, वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न करतो आहोत मी सर्व मेडिसिन डिपार्टमेंटला सर्व कन्सर्न डॉक्टरांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत व्यक्तिगत स्वरूपात दोन तीन चार वेळा पेशंट बघून आलेलो आहे आणि योग्य ते सर्व खबरदारी आमच्याकडून घेतली जात आहे आणि यातली जी विमल बलरामवाले रुग्ण आहे त्यांचं ब्लड प्रेशर खूप कमी आहे त्यांनाही श्वास घेण्यास त्रास होतो आहे त्या व्हेंटिलेटरवर आहेत आणि ॲडव्हान्स्ड मेडिकल ट्रीटमेंटच्या अनुषंगाने जी काही ट्रीटमेंट करता येईल ते सर्व योग्य त्या प्रमाणात स्टँडर्ड पद्धतीने चालू आहे आणि हृदयाचे आणि खुपूस ज्यांनीही सर्व रुग्णांना तपासलेला आहे त्यांचाही सल्ला घेण्यात आलेला आहे आणि आमच्या वतीनं ह्या गरीब रुग्णांसाठी जे काय करता येईल प्रशासनातर्फे डॉक्टर वैष्णका शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व श्री छत्रपती शिवाजी महाराज स्वच्छ रुग्णालयाच्या वतीने आम्ही त्यांसाठी खूप चांगली परिणामकारक ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न करत आहोत आमचे सगळे डॉक्टर सजग आहेत त्या सगळ्यांच्या ड्युटी त्या ठिकाणी आम्ही लावलेल्या आहेत आणि ही माहिती मी आमचे माननीय संचालक वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई डॉक्टर चंदनमाले सर व माननीय कमिशनर डॉक्टर अनिल तिवारी हां डॉक्टर अनिल भंडारी सर यांना आम्ही कळवलेले आहे त्यांनी रुग्णांना खूप चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट देण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि मी त्या पद्धतीने आमचं सर्व ट्रीटमेंट चालू आहे आभारी आहे तर दोन शक्यता व्यक्त केल्या जातात एकतर फूड पॉइंटिंगची शक्यता व्यक्त केली आणि दुसरी जी आहे ती गॅस लिकेजची शक्यता व्यक्त केली जाते प्राथमिकदृष्ट्या आपल्याला काय याच्यामध्ये वाटतं प्राथमिकदृष्ट्या सर्व रुग्णांची तपासणी केली असता आणि त्यांची कंडिशन पाहिली असता याच्यामध्ये फूड पॉइझनिंगची शक्यता अत्यंत कमी वाटते आणि जे एक आयओ आहेत भंडगर साहेब पी पी एस आय त्यांच्याशी माझी चर्चा झाली घटनास्थळाचा त्यांनी आढावा घेतला त्यांच्या म्हणण्यानुसार एल पी जी गॅसचं लिकेज होतं घरामध्ये बऱ्यापैकी वास होता आणि एल पी जी गॅसची डेन्सिटी ही सामान्य हवेपेक्षा बरीच जास्त असते त्यामुळे तो खालच्या लेवलला राहतो आणि हे सर्व कुटुंब दुर्दैवाने त्यावेळी झोपेत असल्यामुळे त्यांना जास्त प्रमाणात एल पी जी गॅसचं इनिलेशन झाल्यामुळे ही बाधा झाली असावी आणि त्यांची फुगुसं निकामी झाल्या असावीत असा आमचा प्राथमिक अंदाज आहे आम्ही त्यावर वर्कअप करत आहोत आणि नंतर आपल्याला आणखी जास्त माहिती मिळेल आणि फूड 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 पॉयझनिंगची काय शक्यता आहे काय बघण्यासाठी आम्ही त्यांचे सगळ्यांचे सॅम्पल्स जटरामधून घेतलेले आहेत त्याही आम्ही तपासणीसाठी सुपूर्द करतो आहोत त्याचाही अहवाल काय होतो आपल्याला बघावा नाही